आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख निवडणुकीत आघाडीच्या प्रचारात अलिप्त. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचारात सर्वच पक्षाने आघाडी घेतली असली तरी आघाडीचे मित्रपक्ष समजले जाणारे आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख हे प्रचारात कुठेही दिसत नाही. लोकसभेला ते सक्रिय होते आणि बाळ्या मामाला निवडून आणण्यात त्यांचा मोठा सहभाग होता हे मान्य करावं लागेल. तरीही या विधानसभा निवडणुकीत नितीन देशमुख हे प्रचारात दिसून येत नाही. यासाठी आपण जाणून घेऊया की काय त्यांचं मत आहे.
जरी एक ज्या वेळा वेगवेगळे घटक पक्ष एकत्र येऊन ज्या वेळेला निवडणुका लढतात त्यावेळेला अंतर्गत कुठेतरी धुसफूस चालूच असते. सगळ्यांना परिपक्वपणे समाधान करता येईल या मान सन्मान देता येईल असं होत नसतं. त्यामुळे कुठेतरी एकमेकाला गोडी करणं, एकमेकाला कुठेतरी पाय उतार करणं, एकमेकाला कुठेतरी मान सन्मान नाही मिळाला म्हणून आम्ही इथे सपोर्ट करण्याऐवजी बाहेरून सपोर्ट दुसऱ्याला करू, अशा गोष्टी राजकारणामध्ये घडत असतात. त्याच पद्धतीचे इथे निश्चितपणे आमच्या आम आदमी पक्षाकडे वोट बँक मोठ्या प्रमाणात नसेल, परंतु आम आदमी पक्ष असेल, मी आज व्यवसायाने ॲडव्होकेट आहे, पत्रकारितेचा बॅकग्राऊंड आहे आणि स्थानिक आहे. या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आमच्याकडे निश्चितपणे दोन हजार, पाच हजार या दहा हजार पण वोट बँक असू शकते. नाही दहा हजार वोट बँक, परंतु आम्ही निश्चितपणे म्हणू शकतो की दोन हजार ते पाच हजार वोट बँक ही आमच्याकडे निश्चितपणे आहे. आणि आमची ही जी वोट बँक आहे ही वोट बँक नक्कीच आघाडीच्या उमेदवाराला जिंकून आणणार की आघाडीच्या उमेदवाराला कुठेतरी आमचं सहकार्य नाही झाला तर त्याचा वेगळा परिणाम होणार, ही वेळच ठरवेल.
याबद्दल तुमची भूमिका नेमकी आता अ, सगळ्या जनमानसामध्ये पण संभ्रमाची निर्माण झाली आहे. पण अ, तुम्ही आता बोलले कोणाला आणणार, कोणाला पाडणार किंवा काय करणार, ते ती तुमची भूमिका आहे. परंतु जनमानसामध्ये एक प्रश्न आहे की तुम्ही सक्रिय का नाही? तर तो विषय आहे की आता सध्या तरी तुम्ही अ, ज्या वेळेला अ, खासदारकीची बा बाळ्यामामाची निवडणूक होती त्यावेळेला तुम्ही पूर्णपणे सक्रिय होता आणि अ, त्यांना निवडून आणण्यामध्ये तुम्हाला एक अ, सिंहाचा वाटा आहे किंवा खारीचा वाटा आहे असं बोललं तरी काय हरकत नाही आहे. त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
लोकसभेत बाळ्यामामा म्हात्रे खासदार यांचं जे नियोजन टीम होती, नियोजन करणारी टीम जी होती ती योग्य पद्धतीने समन्वय साधत होती. आज भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी एक समन्वयक म्हणून मी तिथे कामकाज पाहिलेलं आहे. अनेक समस्या निर्माण झाल्या त्यावेळेला सुद्धा.
इव्हन शैलेश वडनेरे यांनी त्यावेळेला राजीनामा दिला होता. त्यावेळेला कुठेतरी आघाडीमध्ये बिघाडी होऊ नये आणि कुठेतरी समन्वय निर्माण कसं व्हावा या दृष्टिकोनातून समन्वय साधण्याचं काम मी त्यावेळेला निश्चितपणे जबाबदारीपूर्ण पार पाडलं आणि प्रचारामध्ये सुद्धा आम्ही मोठ्या प्रमाणात सक्रिय होतो. एक समन्वयक म्हणून आणि घटक पक्षांमध्ये कशा पद्धतीने समन्वय साधायचा आणि घटक पक्षांना कशा पद्धतीने पुढे घेऊन चालायचं हे जर शिकायचं असेल तर बाळामामा म्हात्रे हे जे खासदार आहेत आघाडीचे त्यांच्याकडून, त्यांच्या टीमकडून शिकायला पाहिजे. आणि त्यांचं जे टीमवर्क होतं, त्यांची जी प्रचार यंत्रणा होती ती प्रचार यंत्रणा आज मला इथे दिसून येत नाही. आज त्या पद्धतीचं समन्वय मला आढळत नाहीये. निश्चितपणे काही प्रमाणामध्ये महायुतीमध्ये धुसफूस आहे, काही इंटरनल त्यांच्या महायुतीमध्ये वोट बँक दुसरीकडे जाईल, आघाडीकडे जाईल अशा पद्धतीचं वातावरण चर्चेला दिसत आहे. त्याचा फायदा आघाडीच्या उमेदवारांनी घेणं गरजेचं होतं, परंतु आघाडीतील घटक पक्षांबरोबरच जर हे समन्वय साधण्यामध्ये कुठेतरी कमी पडत असतील आणि जर समन्वयच जर योग्य पद्धतीचा नसेल तर अशा वेळेला सक्रिय राहणं हे योग्य वाटत नाही. कुठेतरी मी एक आजपर्यंतचा माझा स्वभाव राहिलेला आहे ती ते म्हणजे मी माझ्या स्वतःच्या विचारांनी वागत असतो. मी माझे एक विशिष्ट विचारणी आहे, माझे एक विशिष्ट अशी ध्येय धोरणं आहेत, तात्विक विचार आहेत, त्या पद्धतीने मी माझं डिसिजन घेत असतो. आणि कुठेतरी तात्विक बाबीमध्ये आणि समन्वयामध्ये अभाव असल्या कारणाने मी आता आघाडीच्या प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाही, हे निश्चित आहे.
तुम्ही आता जे बोललात की समन्वय आहे आघाडीमध्ये आणि याचा तुम्ही सक्रिय नाही, याचा आणि जनमानसात चर्चा आहे की महाविकास आघाडीच येईल अशी हवा आहे, त्यामुळे मला वाटतं उमेदवार ह्या संभ्रमात आहेत की ते बिंदास निवडून येतील म्हणून मला विचारत नाहीत, असा काय प्रश्न आहे का?
नाही, आता काय ते ते उमेदवारांनाच माहिती आहे. उमेदवारांपेक्षा उमेदवारांचं जे मॅनेजमेंट करणारे टीम आहे, ही टीम नियुक्त करताना कुठेतरी उमेदवार चुकले असावेत असं मला वाटतंय. आणि राजकारणाचा अनुभवाचा अभाव असल्याचं या टीमच्या नियोजनामध्ये दिसून येतोय. राजकीय प्रगल्भता जी आवश्यक आहे ती प्रगल्भतेच्या दृष्टिकोनातून नियोजन होणं गरजेचं असतं आणि ते नियोजन कुठेतरी मला कमी असल्याचं आघाडीच्या माध्यमातून दिसतं. काही वेगवेगळी कारणं असू शकतात की मी आमदार किसन कथोरे यांचा कट्टर विरोधक राहिलेलो आहे मागील वीस वर्ष तरी कमीत कमी, आणि त्यामुळे जरी आम आदमी पार्टीचे मुरबाड विधानसभा अध्यक्ष म्हणून मला सक्रिय करून नाही घेतलं या मी प्रचारामध्ये सक्रिय नाही झालो तरी मी निश्चितपणे आघाडीच्या उमेदवाराबरोबरच असेल वोटिंगसाठी तरी. माझे आम आदमी पार्टीचं वोटिंग, माझं फ्रेंड सर्कल, रिलेटिव्ह हे सगळे आघाडीच्या घटक पक्षालाच मतदान करतील असं कुठेतरी उमेदवारांना आणि उमेदवारांच्या मॅनेजमेंट टीमला वाटत असेल. परंतु हे राजकारण आहे. राजकारणामध्ये कधी काय घडेल, कधी कोण कोणाचा मित्र होईल हे कोणी सांगू शकत नाही. पूर्वीचा मी नितीन देशमुख होतो, आज मी एक राजकारणी आहे आणि राजकारणी हा राजकीय भूमिकेमध्ये असतो आणि राजकीय भूमिका कशा पद्धतीने घ्यायची आणि कोणत्या क्षणाला कोणता निर्णय घ्यायचा हे वीस तारखेच्या आधी आम्ही निश्चितपणे ठरवू.
हे होते अ, मुरबाड विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन देशमुख. त्यांनी आपले अ, मत परखडपणे आपल्या श्री साम्राज्याला मांडले आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.